याबद्दल संबंधित शेतकऱ्यांनी पारध पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. यावरनं दिनांक पंधरा मार्चला देखील एक ठिबक चोरीची तक्रार पारध पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास सुरू केल्यानंतर पोलिसांना एका ठिकाणी ठिबक चोरी होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार एक गाडी ठिबक घेऊन जाणार आहे अशी माहिती प्राप्त झालेली होती. त्यावरनं सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे यांनी सदर आरोपी यांना पकडण्यासाठी वेगवेगळे पथक नेमले होते.
आरोपी जे आहे, तर हे माल जामनेरला विकत होते, तर त्या दुकानदाराचा वगैरे काही पत्ता वगैरे लावला का? तिकडे कोण माल घेतं आहे शेतकऱ्यांचा?
अजून तर त्यांनी सांगितलं फक्त जळगावला विकतोय. आता तपासादरम्यान आता पी सी आर घेतलेलं आहे, त्यांना विश्वासात घेऊन आपण त्यांना विचारू की नेमकं तुम्ही हा माल कोणत्या गाडी, याच्या पूर्वी जर त्यांनी या गाडीमध्ये सांगितलं बोलेरो पिकअपमध्ये घेतलेलं, पण याच्यापूर्वी त्यांनी लाल रंगाचा लोडिंग रिक्षामध्ये माल नेलेला आहे. प्रत्येक गुन्ह्यामध्ये ते वेगवेगळे वाहन वापरत असायचे. आता यानंतर त्यांनी जळगावमध्ये नेमकं कोणत्या ठिकाणी दिलेलं आहे, आता हे तिथं दुकानावर गेल्यानंतरच त्यांचं म्हणणं आहे का मी दुकानावर गेल्यानंतर सांगू शकतो, त्यांचं नाव लक्षात नाहीये, कारण हे यांची अशी एमओबी आहे की प्रत्येक वेळेस नवीन नवीन दुकानदारांना ते माल विकत असतात. अशी एकंदरीत त्याच्यामध्ये प्राथमिक दर्शन दिसून येत आहे. आज पी सी आर घेतलेला आहे, पुढील तीन दिवसामध्ये तपास प्रगतीपथावर राहील आणि त्याच्यानंतर आणखी काय होईल त्याबद्दल आपण आपल्यासमोर मांडत राहू.
N T V news Marathi, Jalna.